श्री स्वामी समर्थ. नमस्कार सखीनो, मी Alka Babar माझ्या Annapurna या चॅनलवर आपले स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. पारायण केल्याने काय होते? तर सर्वांनी पारायण हा शब्द ऐकला असेलच व अनेकदा कानावरही पडला असेल. खास करून दत्त जयंती, अक्कलकोट, श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन किंवा शेगाव गजानन महाराजांचा प्रकट दिन यावेळी पारायण हमखास केले जातात. काय असते पारायण आणि का करावे, काय मिळते पारायण करून, हा प्रश्न सगळ्यांना पडला असेल. आणि विशिष्ट संत चरित्राचे पारायण का करावे? पारायण राहणे म्हणजे पारायण करणे होय. पारायणाची किती प्रकार असतात हा प्रश्न सगळ्यांना पडत असतो. तर पारायणाचे चार प्रकार असतात. आता आपणाला स्वामी चरित्र सारामृत वाचायचे आहे, त्यामध्ये एकवीस अध्याय असतात. मग एका बैठकीत पूर एकवीस अध्याय पूर्ण वाचणे किंवा एका दिवसात एक अध्याय असे अशाप्रमाणे एकवीस दिवसात एकवीस अध्याय पूर्ण करणे. तिसरा, रोज तीन अध्याय याप्रमाणे सात दिवसात एकवीस अध्याय पूर्ण करणे. आणि चौथा, सात अध्याय याप्रमाणे तीन दिवसात एकवीस अध्याय पूर्ण करणे. म्हणजे अनेक लोक हे रोज तीन अध्यायाप्रमाणे सात दिवसात एकवीस अध्याय पूर्ण करतात. तुम्हाला आता एक प्रश्न पडला असेल की पारायण करताना कोणते पथ्य पाळणे आवश्यक असते? ते खालीलप्रमाणे. एक वेळ ठेवून वाचन करणे म्हणजे जर आज सकाळी सात वाजता पारायणास बसला असाल तर उद्या सात वाजताच पारायण सुरू करणे. मग ते सात दिवसाचे असू द्या किंवा तीन दिवसाचे असू द्या. तुम्ही सकाळी सातच्या वेळ ठेवला आहे तर तुम्ही सातला वाजताच पारायणला स बसायचे आहे. असे नाही की आज सात वाजता बसायचे, उद्या नऊ वाजता बसायचे आणि परवा अकरा वाजता बसायचे, असे करायचे नाही. तर नियमाचे पालन करून जर आप आपण सात दिव सात वाजता पारायणला सुरुवात केली तर दुसऱ्या दिवशीही सात वाजताच पारायणला बसावे. एक भुक्त राहणे. एक भुक्त राहणे म्हणजे आपण पोळी भाजी खाणे किंवा पहिल्या दिवशी आपण वरण भात खात असेल तर सात दिवस वरण भातच खायचं, किंवा आपण पोळी भाजी खाणार असेल तर सात दिवस पोळी भाजी किंवा भाकरी भाजी असे सा ए पहिल्या दिवशी जे खातो तेच सात दिवस खायचे, त्यात कोणताही बदल करायचा नाही. तसेच पारायण करताना म्हणजे पारायणच्या काळामध्ये आपण बेडवर किंवा पलंगावर बसायचे नाही, झोपायचे नाही. झोपायचे असेल तर चटईवर किंवा सतरंजीवर झोपायचे, असे नियमांचे पालन करायचे. आणि तसेच या नियमांचे तुम्ही का कठोरतेने पालन करायचे. यात पारायण म्हणजे दक्ष राहणे म्हणजे पारायण होय.
आत्ता तुम्हाला प्रश्न पडला असेल की काय मिळते हे पारायण करून? तर त्या याचे उत्तर म्हणजे पारायण काही मिळ मागण्यासाठी नाही, तर केवळ आपणास काय हवे होते ते आईकडे म्हणजेच स्वामीकडे, आपल्या गुरुकडे सांगणे असते. म्हणजे त्या ईश्वरास प्रार्थना करणे. बाळाने कितीही हट्ट केला तरी त्याच्यासाठी काय योग्य ते फक्त आईलाच म्हणजेच गुरूंनाच माहिती असते. तसेच आपल्या भक्तासाठी काय योग्य ते तो ईश्वरच ठरवत असतो. आपण केवळ ते संकल्परूपाने त्या ईश्वरासमोर मांडायचे असते, पण तेही नियमात राहून. आपण कासवाप्रमाणे सर्व अहंकार, गर्व या सर्वांचा त्याग करून चित्तवृत्ती फक्त ईश्वराकडे वळवणे म्हणजेच पारायण असते. मग जेव्हा लहान मूल पोळी लाटतं, मग आई कौतुकाने त्याच्याकडे पाहते, तो नकाशाही सुंदर वाटतो आईला आणि आई त्या मुलाला शाबासकी देते. तसा ईश्वरही आपली दखल घेतोच, म्हणून करावे पारायण. सर्वात महत्त्वाचे म्हणजे घरातील वातावरण प्रसन्न व मंगलमय आणि शुद्ध होते. तर तुम्ही जेव्हाही पारायणला सुरुवात कराल तर पारायण वाचण्याआधी तुम्ही संकल्प सोडा. हातात पाणी घेऊन त्या ताटात पाणी सोडा आणि जी इच्छा असेल, जे पण संकट असतील, ज्या पण समस्या असतील त्या गुरुला बोला आणि स्वामींना बोला, आपल्या ईश्वराला बोला आणि मग पारायणला सुरुवात करा. आणि मग नक्कीच हा संदेश तुमची इच्छा देवापर्यंत पोचेल आणि पारायण झाल्यानंतर तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. श्री स्वामी समर्थ. माझा हा छोटासा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.